शिवसेनेचा भगवा फडकला मंत्री गोगावलेंचा रायगडात करिश्मा शिंगावर घेऊ गोगावलेंचा विरोधकांना इशारा राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांना मंत्री गोगावलेंनी दे धक्का देत म्हसळ्या नगर पंचायत घेतली ताब्यात राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षा नगरसेवकांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश म्हासळा शहरात राजकीय बदल घडल्याने वातावरण तापले जिल्ह्यात महायुतीत बिघाडी झाल्याने खासदार सुनील तटकरे आणि मंत्री भरतशेड गोगावले यांच्यात चांगलाच कलगेतुरा रंगलाय रायगड जिल्ह्यातील दहा नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे अशातच राष्ट्रवादीच्या हक्काची च्च असणारी म्हासळा नगर पंचायत नगराध्यक्षा नगरसेवक यांनी शिवसेने जाहीर प्रवेश करून शिवसेनेचा भगवा फडकवलाय या निवडणुकीच्या तोंडावर मंत्री भरतशेट गोगावले यांनी खासदार सुनील तटकरे यांना जोरदार धक्का दिलाय पाहूया काय झाला राडा म्हासळा शहरात जेका नगर पंचायती च नगराध्यक्ष सर्व सदस्य या सगळ्यांना जे काय आपण घेऊन आलेलो आहे त्यांना आपण आता तिथे बसवलेला आहे तुमची सगळ्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची ऐका <laughs> <जे आएका>। ज्या <laughs> नगरपंचायतीचा विकास जो या माझ्या जनतेला हवा आहे तो करून देण्याची जबाबदारी आज मंत्री म्हणून आम्ही घेतोय ऐका जरा रे आपल्याला हे ऐका आपल्याला कोणालाही वादविवाद करायचा नाही आहे आपल्याला म्हसा शहराचा विकास करायचा आहे जो आत्तापर्यंत त्यांना जमला नाही तो विकास आपण करून देण्याची जबाबदारी आज घेतोय माझं पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे डीवासी मॅडम आमचे पाटील साहेब हे जे सगळे आहेत त्यांना एकच विनंती आहे आमचे कार्यकर्ते कोणी भानगड करणार नाही आहेत पण त्या लोकांना पण सांगा आमच्या अंगावरती फुकट येऊ नका नाहीतर आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहणार आहे आता, आता थांब आपल्याला जे काय आपल्याला जे आता लोकांनी जे काय दहा सदस्य आपल्याकडे आलेले आहेत त्या दहा सदस्यांच्या माध्यमातून तुमच्या संपूर्ण या शहराचा विकास करण्याची जबाबदारी आम्ही घेतो त्यामुळे आम तुम्ही कोणी घाल आता जसे आपण आलात तसे शांततेने आपापल्या घरी जायचं आहे कोणी काळजी करायचं कारण काय आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा जाणतो छत्रपती शिवाजी महाराज आम्ही शब्दाला पक्के असतो आम्ही चुकीचं खोटं कधी बोलणार नाही आमचा शब्द असतोय जोपर्यंत भरतसेट चुकत नाही तोपर्यंत भरतसेट कधी झुकत नाही आणि म्हणून तुम्हाला सांगतो जो आम्ही शब्द दिलेला आहे ते परवा त्याने आम्हाला आव्हान केलं होतं त्या दिवशी आम्ही दोन दिवसापूर्वी हरिहरेश्वरला जाऊन तिथल्या हरिहरेश्वरच्या मंदिरामध्ये कायभरेच्या मंदिरामध्ये आम्ही तिथं नवस करून आलेलो आहे जर आम्ही काय चूक केली असेल तर त्या प्रायाचे आम्ही भोगू आणि आमच्या ऑपोजिटवाल्यांनी जर चूक केली असतील ते भोगतील भोग दूध का दूध पाणी का पाणी जर त्यांनी सांगितलं हरिहरेश्वरला आम्ही हरेश्वरला गेलो उद्या त्यांनी सांगितलं दहावीर महाराजाकडे आम्ही दहावीर महाराजाकडे जातो आम्ही सांगितलं तुम्हाला एकदाच आवाहन केलं होतं की तुम्ही विरेश्वराच्या इथं या आणि बाबा आम्ही चूक केली नाही असं फुल उचला आम्ही त्याचं प्रयाचित घेतो ना, ना। परंतु चुकायचं तुम्ही आणि परत चोराच्या उलट्या बॉम्बा ते आता संपलेल्या आहेत आता उलटी गिनती सुरू झालेली आहे आणि म्हणून तुम्हाला आज सांगतो मी माझ्या नगराध्यक्ष ताई त्यांच्या माझ्या सर्व भगिनींचं माझे सर्व नगरसेवक पदाधिकारी यांचं आणि माझे सर्व शिवसेनेचे आणि सगळ्यांचे मी आज मनापासून अभिनंदन करतो आज आम्हाला धन्य वाटलेला भले काही का असे ना जे काय फोनाफोनी जात होती आम्ही शे दाखवली जात होती सगळे ह्याला या, या सगळ्यांनी जशाच तसं उत्तर देऊन सांगितलं आता आम्ही बदलणार नाही आहे आता आम्ही शिवसेनेच्या बरोबर आणि भरत शेठच्या बरोबर शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली या नगरपंचायतीचा जो काय विकास असेल तो करण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे हा माझा तुम्हाला शब्द आहे ह्या आज आम्ही मसायला इथं घेऊन आलेलो आहे त्यांना जे काय हे मंडळींनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो अभिनंदन करतो आज जे आमची सर्व एवढे कार्यकर्ते पदाधिकारी मुस्लिम बांधव सगळ्या समाजाची लोकं आज या मसा नगर नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये आम्ही आलेलो आहोत बराचसा गाजावाजा केलेला होता परंतु आज तुम्ही पाहिले असतील की हजारो कार्यकर्ते महिला भगिनींसहित आज इथं आलेले आहेत आणि आमच्या नगराध्यक्ष ताईला आम्ही तर नगरपंचायतच्या कार्यालयात घेऊन आलो त्याच्या खुर्चीवर बसवलेला आहे माझ्या आता सगळ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आतापर्यंत जे काय झालं का ते झालं त्याच्यानंतर जो काय नगरपंचायतीचा मसळ्याचा विकास आहे तो आपले आदरणीय नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ने मंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे माझे आजी माझी दोन्ही जिल्हा प्रमुख माझ्या युवासेनेचा जिल्हा प्रमुख आमचे प्रभारी तालुका प्रमुख आमचे शहर प्रभारी संघटक जे काही महिला आणि पुरुष युवासेना असतील आमच्या बाबूसहित सगळे ह्या सगळ्यांना माझी सांगणं आहे की या सगळ्यांना लागल तो परी सहकार्य आणि लागल ती मदत फक्त आम्हाला सांगायचं तुम्ही आणि जो या नगर पंचायतीचा गेल्या अनेक वर्षापासूनचा रकडलेला राहिलेला विकास जे जे ते लोक सांगतील तो देण्याचा शब्द आज मी इथं द्यायला आलेलो आहे आणि माझा तो शब्द एकदा आम्ही सांगितलं का आम्ही ते करतो आणि त्याप्रमाणे आजपर्यंत फक्त या लोकांचा उपयोग करून घेतला फायदा करून घेतला ह्याच्या पलीकडे काही केलेलं नाही कारण आज जर आपण पाहिलं तर एवढ्या मोठ्या संख्येने जो काय या मसा मधला जो काही बदल होतोय काही लोकांना असं वाटलं की आम्ही मानगाव नगरपंचायतीमधले काही सदस्य घेतले आता आम्ही राजे झालो असं काही नाही आहे हिताच करा आणि हिताच भरा ही आत्ताची परिस्थिती आणि वस्तुस्थिती आहे म्हणून ईश्वर आणि अल्लाच्या कृपेने आजच तुम्हाला सांगतो माझे मुस्लिम बांधव असतील मराठी बांधव असतील सगळे ज्या कुणबी समाजाचे बांधव असतील कोणीही याच्यामुळे आता काळजी करायचं कारण नाही आहे जसं आमचा रोहा तिकडे बदलतो तसा आता मसाबन तुमच्या बदलायला सुरुवात झालेली आहे हा माझा शब्द आहे कालच आम्ही तोराडीचा पक्षप्रवेश घेतला येत्या दोन तीन दिवसामध्ये आणखीन एक दोन तीन मोठे मोल्ले हे सगळं पाहून आमच्याकडे येण्याच्या तयारीत आहेत आणि जी काय त्यांची विकास कामं असतील त्याच्या जबाबदारी जशी महाड मानगाव पोलादपूरची आम्ही घेतलेली आहे तशी या मसा श्रीवर्धनची तळ्याची आज तुम्हाला आम्ही शब्द देतो आणि आज माझ्या नगराध्यक्ष ताई असतील तुम्ही परवा